चांगले फंडामेंटल असणारे असे 5 स्टॉक ज्यात FII DII सतत बाईंग करत आहे. नमस्कार मित्रांनो, मी Sarika Pawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या महत्वाच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण काय पाहणार आहोत, असे स्टॉक ज्यात FII DII investment करत आहे, फंडामेंटली चांगले स्टॉक आहेत आणि अशा डाऊन मार्केटमध्ये आपल्याला ते डिस्काउंटमध्ये भेटत आहेत, राईट. सो चला आपण डिस्कशन करूया अशा स्टॉक बद्दल. पण सगळ्यात महत्वाचं की ह्या व्हिडिओमधील जे स्टॉक आपण डिस्कशन करणार आहोत, ठीक आहे, तर ते स्टॉक जे आहेत तुम्ही तुमच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार, तुमच्या स्टडीनुसार बाय सेल करण्याचा प्रयत्न करा, कारण इथले जे स्टॉक आहे ते फक्त आपण एक एज्युकेशनल पर्पजसाठी शेअर करतोय, स्टडी करतोय. सो स्टडी पर्पज स्टॉक आहे, प्लीज तुमच्या रिस्कनुसार तुमची स्टडी करा आणि तुमच्या ह्याच्यानुसार तुमची रिस्क कॅपॅसिटी, होल्डिंग कॅपॅसिटी किती आहे त्यानुसारच तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी पाहावं. ओके, सो let's start. आजचा आपला जो फर्स्ट स्टॉक आहे, ठीक आहे, तर आपण जर बघितलं Nifty 50 index near about 15 ते 16% डाऊन आहे. मागे तो 125% वर गेला आणि आता तो 15-16% डाऊन आहे. थोडंसं त्याच्यामध्ये एक करेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. ठीक आहे, अशा याच्यामध्ये काही असे स्टॉक आहेत, चांगले स्टॉक जे आपल्याला 40-50% डाऊन मध्ये डिस्काउंट मध्ये मिळत आहेत. ओके, सो त्यामुळे आपण अशा स्टॉकला आपल्या वॉच लिस्टला नक्की ठेवू शकता. आणि जर तुम्ही 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंटसाठी बघताय तरच या स्टॉकमध्ये तुम्ही स्टडी करा. ठीक आहे, तर बघूयात आपण आपला आजचा फर्स्ट स्टॉक जो आहे तो आहे न्यूजेन सॉफ्टवेअर. आपण जर वीकली चार्ट बघितला तर हा नियर अबाउट किती पर्सेंट डाऊन आलेला आहे आपण जर यात बघितलं, ठीक आहे, टॉप पासून हा डाऊन आलेला आहे नियर 47%, 47% हा डाऊन आलेला आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आपल्याला हा नियर अबाउट 50% डिस्काउंट मध्ये भेटतोय. आणि जर तुम्ही याचं हे बघाल, ठीक आहे, फंडामेंटल जर आपण बघितलं न्यूजन सॉफ्टवेअर, तुम्ही सुद्धा स्क्रीनरवर जाऊन स्टॉकचे फंडामेंटल्स चेक करा. ठीक आहे, मार्केट कॅप 13,000 आहे, मिड कॅप मध्ये स्टॉक आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यानंतर प्राइस आहे 940च्या जवळ. याचा जो हाय आहे तो आहे नियर 1800 रुपये आणि लो जो आहे तो 600 रुपये आहे. ठीक आहे, 52 वीक हाय, 52 वीक लो. त्यानंतर आपल्याला ROE पाहायला मिळतोय 22%. त्यानंतर आपण जर खाली गेलो आणि याच्यामधले जे होल्डिंग पॅटर्न पाहिलं, ओके, प्रमोटर होल्डिंग जर आपण बघितलं तर यात सुद्धा आपल्याला 50%च्या वर पाहायला मिळतंय. 54%ची प्रमोटर होल्डिंग आहे. आणि FII बघा, FII ची इन्व्हेस्टमेंट जर आपण बघितली 2020 पासून 13%, 14%, 16% या प्रकारे आता 20% आहे. म्हणजे FII हे जे आहेत ते यात चांगल्या प्रकारे invest करत आहे. ठीक आहे, DII मध्ये सुद्धा चांगली ग्रोथ आहे, पण सगळ्यात महत्वाचा FII आणि प्रमोटर चांगले आहेत. सो त्यामुळे हा स्टॉक तुम्ही तुमच्या वॉच लिस्टला नक्की ठेवा. सेकंड जो स्टॉक आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय गोकेक्स, गोकुलदास एक्सपोर्ट. या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघाल, ठीक आहे, तर खूप जबरदस्त मुवमेंट मागच्या काही वर्षांमध्ये पाहायला मिळाली आहे. सतत हा स्टॉक वर आहे आणि आता तो आपल्याला एका किती पर्सेंट याच्यामध्ये भेटतो तर 40% तो डिस्काउंटमध्ये आहे. ठीक आहे, आणि त्यामुळे आपण यात सुद्धा बघू शकतोय. गोकेक्सचं जर आपण फंडामेंटल्स चेक केलं, ठीक आहे, ROE 10% आहे. आणि जर आपण याला बघितलं शेअर होल्डिंग पॅटर्न तर FII मध्ये बघा, FII जे आहेत इयरली याच्यामध्ये तर सतत याच्यामध्ये ग्रोथ होत आहे. 2020 मध्ये 8% होते, 2021 मध्ये 8%, 22 मध्ये 11, 17, 21 आणि आता 26% आहे. म्हणजे याच्यामध्ये FII ची इन्व्हेस्टमेंट खूप जास्त आहे. ठीक आहे, सो त्यामुळे हा पण एक स्ट्रॉंग स्टॉक आहे. तर यामध्ये आपल्याला 40% डिस्काउंटमध्ये भेटतोय. सो तुम्ही बघा, तुम्हाला जर invest करायचं असेल तर या स्टॉकमध्ये. ठीक आहे, थर्ड जो स्टॉक आहे आपला तो आहे प्राज इंडस्ट्री. प्राज इंडस्ट्रीमध्ये आपण बघण्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री ग्रुप जॉईन केला नसेल, जॉईन करू शकताय. जर तुम्हाला शेअर मार्केटचे अपडेट वगैरे पाहिजे असतील डेलीचे, त्याच्यानंतर शेअर मार्केट लर्निंग म्हणा, इंट्राडे स्विंग, सगळ्या गोष्टी आपण याच्यावर शेअर करतो. सो हा ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ठीक आहे, ज्यांना क्लास जॉईन करायचं त्यांनी व्हॉट्सअप करू शकता. So Praj industry third number stock, ज्यात आपल्याला 50% डाऊन मुवमेंट पाहायला मिळत आहे, म्हणजे डिस्काउंटमध्ये भेटतोय. आणि याचं जर आपण बघितलं फंडामेंटल, ठीक आहे, फंडामेंटल मध्ये जर आपण बघाल ROE 23% आहे, डिव्हिडंड सुद्धा भेटतोय. नॉर्मली आपल्या याच्यातल्या स्टॉकमध्ये डिव्हिडंड सुद्धा मिळतो, म्हणजे जरी स्टॉक साईडवेज राहिला थोडा किंवा मुवमेंट नाही झाली तर तुम्हाला डिव्हिडंडचा सुद्धा फायदा होईल. ठीक आहे, आणि या स्टॉक मधले जर आपण हे बघितलं शेअर होल्डिंग पॅटर्न, तर इयरली वाईज जर आपण पाहिलं प्रमोटर्स 32% आहेत अँड FII बघा 2020 मध्ये 12% होते आणि आता 18% आहेत. म्हणजे याच्यात सुद्धा त्यांची ग्रोथ चांगली झालेली आहे. दर वर्षामध्ये चांगली ग्रोथ FII मध्ये पाहायला मिळाली. DII सुद्धा चांगल्या प्रकारे याच्यात इन्व्हेस्टमेंट करत आहेत. ठीक आहे. सो हा पण स्टॉक आहे थर्ड नंबर प्राज इंडस्ट्री आणि जो आपल्याला 50% डिस्काउंट मध्ये भेटत आहे. ठीक आहे. नाव बघूयात आपला फोर्थ नंबर स्टॉक, जो आहे कमी प्राइसचा स्टॉक बँकिंग सेक्टर मधला, तो आहे federal bank limited. Federal bank मध्ये पाहिलं चार्ट मध्ये ठीक आहे. चार्ट मध्ये आपल्याला याच्यामध्ये 20% डाऊन मुवमेंट पाहायला मिळाली आहे मागच्या याच्यामध्ये, जसा निफ्टी डाऊन आहे, इंडेक्स डाऊन, त्यानुसार. सो जास्त काही हा डाऊन नाही आलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण याचा बघितलं chart Federal Bank, okay, so ROE 14% आहे. याच्यात पण डिव्हिडंड आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर हा मिड कॅप स्टॉक आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण याचं बघितलं, ठीक आहे, इयरली वाईज, सो जो FII आहे, FII मध्ये आपल्याला बघा 2020 मध्ये 33% होते, त्यानंतर कमी झाले, त्यानंतर कमी आणि आता जे आहे एक चांगल्या याच्यामध्ये ते सस्टेन होत आहेत. म्हणजे बँकिंगच्या याच्यामध्ये जर पाहिलं, FII याच्यामध्ये चांगल्या लेवलला इन्व्हेस्टेड आहेत. ठीक आहे, FII चे इन्व्हेस्टमेंट चांगल्या प्रकारे आहे. DII याच्यामध्ये जास्त आहेत जर आपण पाहिलं, म्हणजेच म्युच्युअल फंड मध्ये सुद्धा याच्यात म्युच्युअल फंड मॅनेजर सुद्धा याच्यात चांगली इन्व्हेस्टमेंट करत आहेत. सो त्यामुळे बँकिंग सेक्टर मधला फेडरल बँक सुद्धा तुमच्या वॉच लिस्टला नक्की ठेवा. आणि हे सगळे स्टॉक एक एज्युकेशनल पर्पज आहेत. invest करताना रिस्क कॅपॅसिटी बघून invest करा. So Ganesh Ecosphere last and best stock, 50% down आहे आणि याचा आपण बघूयात फंडामेंटल. ठीक आहे, गणेश इकोस्फिअर जर आपण बघितलं, प्राइस आहे 1274 75 अँड ROE आहे 4%. ठीक आहे, आणि जर आपण याचं हे पाहिलं शेअर होल्डिंग पॅटर्न, ठीक आहे, इयरली वाईज, तर यात आपल्याला म्हणजे बाकी पॉइंट्स याच्यामध्ये थोडे निगेटिव्ह आहेत, बट फक्त याच्यामध्ये FII हे फक्त जास्त आहेत. 2020 मध्ये काहीच नव्हते, 21 मध्ये पण काही नव्हते, 22, 23, 24 या तीन याच्यात चांगल्या प्रकारे FII ने याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ठीक आहे, 2024 मध्ये सुद्धा FII याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत मार्केट डाऊन असताना, आणि त्यामुळे या स्टॉकला सुद्धा तुम्ही वॉचलिस्टला ठेवा. ठीक आहे, जिथे FII investment असते सो तिथे जे चान्सेस असतात, ठीक आहे, स्टॉकचे, तो फंडामेंटली स्टॉक हे चांगला म्हटला जातो. सो त्यामुळे या स्टॉकमध्ये सुद्धा तुमचा वॉच नक्की ठेवा, गणेश इकोस्फिअर. सो हे पाच स्टॉक होते जे फंडामेंटली प्लस ज्यात FII investment regular आहे. ठीक आहे, यापैकी तुम्हाला जो चांगला वाटेल त्यात तुम्ही बघू शकताय. प्लस अजून जे निफ्टी 50चे किंवा निफ्टी नेक्स्ट 50चे चांगले स्टॉक जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली जास्तीत जास्त कमेंट करा. जे सेफ आणि लार्ज कॅप मधले स्टॉक आहेत निफ्टीचे, ते आपण जे चांगले स्टॉक डिस्काउंटमध्ये आता भेटत आहेत, योग्य लेवलला भेटत आहेत, त्या स्टॉकवर आपण लवकरच व्हिडिओ करूया. पण जर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक केलं, शेअर केलं आणि कमेंट केला तरच नेक्स्ट पार्ट हा आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, सो जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट्स करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, सो सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.